राज्यभरात आपल्या विविध सामाजिक उपक्रमांच्या जोरावर अल्पावधीतच नावारूपाला आलेली राजकारण विरहित ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारी कृष्णा दराडे संस्थापित वंजारी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक व काही रिक्त असलेल्या जागेवर पदाधिकारी नियुक्ती उपक्रम शनिवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाला. शनिवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे वंजारी समाज फाउंडेशनचा कार्यकर्ता व पदाधिकारी संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मेळाव्याची सुरुवात भगवान बाबा व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यानंतर रिक्त असलेल्या पदावर काही समाज बांधवांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या बैठकीत फाउंडेशनचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रंगनाथ दरगुडे, उत्तर महाराष्ट्र प्रवक्ते विलास दराडे यांनी कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्यामधील आलेली मरगळ दूर करण्यासाठी प्रोत्साहित केले. यावेळी राज्यातील विविध भागातून आलेल्या पदाधिकाऱ्यांशी सुसंवाद साधण्यात आला. यावेळी दिव्यांग आघाडी तालुकाध्यक्षपदी मनु आव्हाड, नांदगाव तालुका युवा मोर्चा अध्यक्षपदी मनमाड येथील अक्षय मुकुंद लहामगे, बाळासाहेब मारुती घुगे यांना दिव्यांग आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्षपद देण्यात आले. शरद बबन पालवे यांना येवला तालुका कामगार आघाडी अध्यक्षपद देण्यात आले. ज्ञानेश्वर पुंडलिक काकड यांना शेतकरी आघाडी सिन्नर तालुका अध्यक्षपद देण्यात आले. गणेश तानाजी वाघ यांना सिन्नर तालुका उपाध्यक्षपद देण्यात आले. गणेश कारभारी गीते यांना नायगाव गट अध्यक्षपद देण्यात आले. रंगनाथ शंकर वाघ यांना सिन्नर तालुका कार्याध्यक्षपद देण्यात आले. किसन सुखदेव आंधळे यांना मुंबई येथील संपर्क प्रमुख पद देण्यात आले. दत्तात्रय दराडे यांना शेतकरी आघाडी उपतालुकाध्यक्षपद देण्यात आले व सर्वांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी महिला तालुका अध्यक्षा मेघा दराडे, रुबीना शेख आदींसह वंजारी फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज नऊ ऑक्टोबर दोन हजार एकवीस वंजारी समाज फाउंडेशन शासकीय विश्रामगृह येथे संवाद मेळावा व काही पदाधिकाऱ्यांचं वाटप पदांचं वाटप करण्यात आलं. त्यामध्ये श्री मनुभाऊ चिंदू आव्हाड दापूर यांना दिव्यांग आघाडी सिन्नर तालुका अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. त्यांना त्यांचं अभिनंदन केलं व भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यानंतर अक्षय मुकुंद लामगे मनमाड यांना नांदगाव तालुका युवा मोर्चा अध्यक्षपद दिलं, त्यांना पण शुभेच्छा देण्यात आल्या व भावी वाटचालीस अभिनंदन करण्यात आलं. त्यानंतर श्री बाळासाहेब मारुती घुगे नाशिक यांना दिव्यांग आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्षपद दिलं, त्यांना बी शुभेच्छा देण्यात आल्या. श्री शरद बबन पालवे तालुका येवला यांना येवला तालुका कामगार आघाडीचं अध्यक्षपद दिलं, त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर श्री ज्ञानेश्वर पुंडलिक काकड जायगाव यांना शेतकरी आघाडी सिन्नर तालुका अध्यक्षपद दिलं, त्यांचं पण अभिनंदन केलं, त्यांना शुभेच्छा दिल्या. श्री गणेश तानाजी वाघ शिवडे तालुका सिन्नर यांना सिन्नर तालुका उपाध्यक्षपद दिलं, त्यांचं अभिनंदन केलं, त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. श्री गणेश कारभारी गीते वडजिरे तालुका सिन्नर यांना पण नायगाव गट अध्यक्षपद दिलं, त्यांना बी अभिनंदन केलं, त्यांचं शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर श्री रंगनाथ शंकर वाघ शिवडे तालुका सिन्नर यांना सिन्नर तालुका कार्याध्यक्षपद दिलं, त्यांचं बी सर्वांनी अभिनंदन केलं व त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. किसन सुखदेव आंधळे खंबाळे हे अध्यक्ष हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहे आणि त्यांना मुंबई प्रदेश संपर्क प्रमुख पद दिलं. आंधळे साहेबांना मी मनापासून भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी जास्तीत जास्त मुंबईमध्ये समाजाचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर श्री दत्तात्रय दराडे खोपडी यांना शेतकरी आघाडी उपतालुका अध्यक्षपद दिलं, त्यांचे मनापासून सर्वांनी अभिनंदन केलं व त्यांना भावी वाटचालीसाठी अधिक शुभेच्छा दिल्या. आजचा कार्यक्रम श्री कृष्णाभाऊ दराडे साहेब, आमचे वाघ साहेब, दरगुडे साहेब, महिला अध्यक्ष मेघा दराडे, रुबीना शेख कार्याध्यक्ष अशा स महिला वर्ग सर्वांनी इथं या कार्यक्रमाला आता मी सर्वांचे नाव घेऊ शकत नाही.
पदाधिकारी संवाद मेळावा शासकीय विश्रामगृह सिन्नर येथे आयोजित करण्यात आला होता. त्याचे निमंत्रण देण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सर्व समाज बांधव पदाधिकारी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी वंजारी समाज फाऊंडेशन उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमात जे नियुक्त झालेले पदाधिकारी, त्याचप्रमाणे जे या आधी नियुक्त झालेले पदाधिकारी या सर्वांच्या संवादातून पुढील महिन्यामध्ये याहीपेक्षा मोठा कार्यक्रम करून नवीन पदाधिकारी जास्तीत जास्त नियुक्त करणे व संघटना मजबूत करणे अशी शपथ घेण्यात आली. आज त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून हा कार्यक्रम संपन्न केला.
सेवा केली. आता इथून पुढं माझे समाज बांधव यांच्यासाठी, समाजासाठी मी इथून पुढे सेवा करेन.
महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कृष्णा भाऊ दराडे यांनी माझ्यावर जी दिव्यांग आघाडीची जबाबदारी सोपवली आहे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही अशी मी सर्व पदाधिकाऱ्यांना गवाही देतो आणि माझे माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान, जय गोपीनाथ. आज सिन्नर येथे शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आम्ही आमच्या वंजारी समाज फाउंडेशन परिवाराचा संवाद मेळावा आयोजित केलेला होता.
तर या संवाद मेळाव्यामध्ये इथून मागे जी कार्यकारिणी होती ती काय कार्य क-, ते करत होती किंवा आपल्याला इथून पुढे भविष्यामध्ये जास्तीत जास्त समाज बांधवांचे कसे प्रश्न सोडवता येतील ह्यावरती सर्वात जास्त भर देण्यात आली व लोकांचे प्रश्न सोडवित असताना येणाऱ्या अडीअडचणी ह्यावरती आज चर्चा करण्यात आली व त्यानंतर आज भरपूरशा पदांचे वाटप करण्यात आले. तर इथून आज जे पदं आपण दिलेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा व पुढील वाटचालीस त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. जय भगवान, जय गोपीनाथ.